Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग लॅपटॉपवरती काम करत बसलेला असतो आणि अस्मी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. त्यावेळेस सारंग म्हणतो की सावली, तुला कसं कळलं मला कॉफी हवी येते? आणि हे ऐकून अस्मी म्हणते की सावली नाही, अस्मी आहे. त्यानंतर ती जवळ येते आणि त्याला कॉफी देते. तो तिच्याकडे पाहतही नाही, कॉफी घेतो. तर इकडे सावलीला भैरवी भेटते आणि भैरवी तिच्याजवळ येऊन तिला म्हणत असते की चांगली खातिरदारी चालली आहे की, कारण आता अस्मी घरात आली आहे म्हटल्यानंतर सारंग आता आपोआप तिच्याकडे वळला जाणार. तर इकडे ह्या अस्मीने नाटक केलेलं असतं, ती खाली पडते. त्यावेळेस सारंग तिला म्हणतो की काय झालं? ती म्हणते की पाय मुरगळला वाटतं बहुतेक. आणि त्यानंतर मग सारंग तिला हात देतो आणि उठवतो. ती बेडवर बसते आणि उगाचच इवळत असते. त्यानंतर सारंग ड्रॉवरमधला मलम घ्यायला जातो आणि त्यावेळेस ती हसायला लागते. सारंग मलम आणतो आणि तिच्या पायाला लावायला लागतो आणि तिला मात्र खूपच भारी वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.